नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. देशात यंदा तुरीची मोठ्या प्रमाणात टंचाई आहे, पण असं असताना देखील तुरीच्या भावात सतत चढउतार दिसून येत आहेत. बरं, देशातलं उत्पादन तब्बल तीस टक्क्यांनी कमी झालं, त्यामुळं आयात वाढून देखील तुरीची टंचाई कमी होणार नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तूरच्या भावात मोठी तेजी यायला पाहिजे, पण होतंय उलटं, मार्केटमध्ये तुरीच्या भावात सतत चढउतार दिसून येत आहेत. बरं, केवळ सरकारची धोरणं आणि आयात वाढल्यामुळं तुरीच्या भावावर दबाव आला का? तर असं नाही आहे. तुरीच्या भावावर अनेक घटक परिणाम करत असतात. मग हे घटक नेमके कोणते आहे आणि त्याचा आपल्या तुरीच्या भावावर नेमका कसा कसा परिणाम होत असतो, थोडक्यात काय आपल्या तुरीचा भाव नेमका कसा ठरतो हेच आपण आज या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. कारण कोणता घटक कसा परिणाम करतो हे समजल्यानंतरच आपल्याला तूर बाजारातील तेजी मंदीचा फायदा घेणं सोपं जाईल. आपण जर चालू हंगामाचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की अगदी लागवडीपासूनच तुरीच्या भावामध्ये तेजी येत गेली. कारण जेव्हा स्पष्ट झालं की यंदा देशातली लागवड कमी होणार आहे, त्यानंतर बाजारामध्ये हळूहळू दर वाढायला सुरुवात झाली होती. मग केवळ लागवड, उत्पादन, आयात निर्यात आणि सरकारची धोरणं याचाच परिणाम आपल्या तुरीच्या बाजारावर होतो का? तर नाही आहे. तर तुरीच्या बाजारावर अनेक घटकांचा परिणाम होत असतो. ते घटक कोणते आहेत? या घटकामध्ये लागवडीसोबतच उत्पादन आणि मागणी, मागील हंगामातील शिल्लक स्टॉक, आयात, सरकारची धोरणं आणि इतर डाळीचे भाव तसंच स्टॉकिस्ट हे घटक प्रामुख्यानं तुरीच्या बाजारावर परिणाम करत असतात. जसं सुरुवातीला सांगितलं की लागवड हा एक महत्त्वाचा घटक आहे. जर लागवड कमी झाली तर साहजिकच त्या शेतीमालाचं उत्पादन कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि त्या मालाचे भाव सुधारायला सुरुवात होते. पण या उलटं जर समजा लागवड वाढली तर हंगामाच्या सुरुवातीपासूनच त्या मालाच्या भावावरती काहीसा दबाव यायला सुरुवात होते. मग शेवटी उत्पादन किती होतं हे नंतरच्या टप्प्यामध्ये कळतंच, पण अगदी लागवड किती झाली याचा थेट परिणाम आपल्याला त्या मालाच्या बाजारावर दिसून येतो. तसंच यंदा आपल्याला तुरीच्या बाजारावर दिसून आला होता. दुसरा आहे मागणी आणि पुरवठा. पुरवठा आणि मागणीचं समीकरण कसं आहे यावरून देखील दर ठरत असतो. आता पुरवठ्यामध्ये जर आपण विचार केला तर पुरवठा तीन मार्गाने होत असतो. पहिला मार्ग म्हणजे उत्पादन, म्हणजे आपल्या देशात तुरीची लागवड किती झाली आणि त्यापासून उत्पादन किती हाती आलं, हे झालं उत्पादन. दुसरा मार्ग म्हणजे मागच्या हंगामातला शिल्लक स्टॉक, हा शिल्लक स्टॉक किती आहे. आणि तिसरा मार्ग म्हणजे आयात, म्हणजेच देशातलं उत्पादन, मागच्या हंगामातला शिल्लक स्टॉक आणि आयात या तिन्ही मार्गातून जो काही माल येतो किंवा उपलब्ध होतो तो एकूण पुरवठा समजला जातो. आता या तिन्ही मार्गातून म्हणजे जर उत्पादन वाढलं किंवा घटलं तर त्याचा परिणाम एकूण पुरवठ्यावर होत असतो आणि पुरवठ्यात बदल झाला की त्याचा परिणाम आपल्या तुरीच्या भावावर होत असतो. तसंच आयातीचं आहे, जर आयात वाढली तर आपला पुरवठा वाढतो आणि त्याचा परिणाम थेट तुरीच्या बाजारावर होत असतो. जर आयात कमी झाली तर पुरवठा कमी होतो आणि त्याचा परिणाम आपल्या तुरीच्या बाजारावर सकारात्मक दिसून येतो. थोडक्यात काय तर तिन्ही मार्गांनी जो काही पुरवठा वाढतो किंवा कमी होतो तर त्याचा थेट परिणाम आपल्याला तुरीच्या बाजारावर दिसून येत असतो. आता आपण जर मागणीच्या बाजूने विचार केला तर तुरीची मागणी ही प्रामुख्यानं मानवी आहारासाठी म्हणजे खाण्यासाठीच असते, म्हणजे डाळीला मागणी असते, त्यासाठी मिल्स खरेदी करत असतात. आता मागणीच्या बाजूनं काही घटक असतात, म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की तुरीला मागणी किती आहे, जर मागणी कमी असेल तर साहजिकच त्याचा परिणाम आपल्याला तुरीच्या बाजारावर म्हणजे तूर बाजार दबाव येण्यामध्ये त्याचं रूपांतर होऊ शकतं. पण जर मागणी चांगली असेल तर त्याचा आधार तूर बाजाराला मिळत असतो. आता मागणी आणि पुरवठा समजून घेतल्यानंतर या दोन्हींचं समीकरण नेमकं कसं आहे? जर समजा पुरवठ्यापेक्षा मागणी जास्त असेल तर तुरीच्या बाजाराला आधार मिळतो आणि जर उलटं झालं म्हणजेच पुरवठ्यापेक्षा मागणी कमी असेल तर तुरीच्या बाजारावर दबाव येतो. म्हणजेच काय, थोडक्यात मागणी आणि पुरवठ्याचं समीकरण हे प्रामुख्यानं आपल्या तूर बाजारामध्ये दर ठरवण्यामध्ये कारणीभूत असतं आणि त्याचा मोठा सहभाग असतो. आपल्या तुरीच्या बाजार ठरण्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे, तो घटक म्हणजे आयात. कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या देशात जेवढे तुरीचं उत्पादन होतं त्यातून आपली गरज पूर्ण होत नाही. कारण आपला जवळपास तूर लागते पंचेचाळीस ते शेहेचाळीस लाख टन आणि देशातलं उत्पादन होतं चाळीस लाख टनांच्या आसपास. आणि जर समजा एखाद्या वर्षी दुष्काळी परिस्थिती असेल किंवा अवकाळी पावसानं मोठं नुकसान झालं तर उत्पादन कमी होतं आणि आपल्याला आयात वाढवावी लागते. बरं, जर आयात जर वाढली तर या आयात वाढीचा परिणाम देखील आपल्याला आपल्या भावावरती दिसून येत असतो. पण जर आयात आणि उत्पादन यांचं समीकरण जर तुटीच्याच बाजूने असेल किंवा टंचाईच्याच बाजूने असेल तर या काळात मात्र आयात वाढून देखील परिणाम होत नाही आणि तुरीच्या बाजारावर त्या तेजीमध्ये रूपांतर होत असतं. कारण टंचाई जर असेल तर तुरीमध्ये तेजी येणार किंवा भाव वाढणार हे ठरलेलंच असतं. आता आपण जर आयातीचा विचार केला तर भारतात प्रामुख्यानं आफ्रिका आणि म्यानमार या देशांमधून आयात होत असते आणि हे देश विशेषतः भारताला तूर देण्यासाठीच उत्पादन घेत असतात. आता आयात जर समजा जास्त वाढली तर साहजिकच त्याचा दबाव देशांतर्गत बाजारात येतो आणि तुरीचे भाव कमी होण्यावर त्याचा परिणाम होतो. पण जर आयात कमीच असेल तर निश्चितच टंचाईच्या काळामध्ये तुरीच्या तेजीला आधारच मिळतो. सरकारचं धोरण हा एक महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे सरकार नेमकं तुरीच्या बाबतीमध्ये कोणतं धोरण राबवतं यावर देखील दर अवलंबून असतात. समजा सरकारनं आयात मुक्त केली किंवा आयातीवरचं शुल्क काढलं तर देशामध्ये इतर देशातून स्वस्त तूर आयात होते आणि त्याचा दबाव आपल्या देशातील तुरीच्या बाजारावर होत असतो. आता आपल्याला माहीत असेल की मागच्या वर्षापासून सरकारनं काय केलं, सरकारनं तुरीची मुक्त आयात केली, स्टॉक लिमिट लावलं आणि व्यापाऱ्यांवर दबाव देखील वाढवला. त्यामुळे झालं असं की यंदा उत्पादन घटलं, मोठी टंचाई आहे, पण तरीही शेतकऱ्यांना अपेक्षित अशी तेजी बाजारामध्ये दिसून येत नाही, कारण या सरकारच्या धोरणांचा बाजारावरती दबाव आहे. त्यामुळे सरकारचं नेमकं धोरण कसं आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूने म्हणजेच कमी आयात व्हावी असं सरकारचं धोरण आहे का आयात वाढावी असं धोरण आहे, त्यातल्या त्यात बाजार मुक्त आहे का बाजारात सरकारचा हस्तक्षेप आहे यावरून देखील तुरीचा दर ठरत असतो आणि सरकारच्या या धोरणाचा हस्तक्षेपाचा थेट परिणाम आपल्या तुरीच्या बाजारावर आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आहे इतर डाळींचे भाव, म्हणजेच इतर डाळींचे भाव काय आहेत याचा परिणाम आपल्याला तुरीच्या डाळीवरती दिसून येतो. त्यातल्या त्यात मसूर डाळीचा परिणाम लगेच दिसून येतो.
कारण काही प्रमाणात तुरीला पर्याय म्हणून मसूरची डाळ वापरली जाते. त्यामुळे आपल्याला मसूर डाळ आणि तूर डाळीचे भाव एकतर सोबतच वाढतात किंवा मग सोबत कमी होतात असं अनेकदा दिसून येत असतं. जर समजा तूर महाग असेल तर काही प्रमाणात का होईना मसूरच्या डाळीला मागणी वाढते, कारण काही प्रमाणात पर्याय म्हणून मसूरची डाळ वापरली जाते. पण जर उलटं झालं, तूर स्वस्त आहे आणि मसूर महाग आहे, तर ती मागणी काही प्रमाणात तुरीकडे येते. म्हणजेच पर्याय डाळीचे भाव आणि त्यातल्या त्यात मसूरचे भाव काय आहे हा देखील एक घटक आपल्या तुरीच्या दरावरती परिणाम करत असतो. आणखी एक घटक आहे तो म्हणजे स्टॉकिस्ट. म्हणजेच देशात तुरीचा स्टॉक किती केला जातो यावरून देखील दर ठरत असतो. समजा स्टॉकिस्ट बाजारात ॲक्टिव्ह झाले, त्यांनी मोठ्या प्रमाणात तुरीची खरेदी केली तर साहजिकच बाजारामध्ये तुरीची उपलब्धता काही प्रमाणात कमी होईल आणि तुरीच्या दराला आधार मिळतो. पण अगदी उलटं, जर समजा स्टॉकिस्ट सक्रिय झालेच नाही आणि एखाद्या वर्षी तुरीचं उत्पादन काहीसं कमी देखील झालं आणि तुरीचा स्टॉक केलाच गेला नाही तर त्याचा दबाव देखील आपल्याला तुरीच्या बाजारावरती दिसून येत असतो. काही वेळेला स्टॉकिस्ट नफा वसुलीसाठी आपला माल एकदम बाजारामध्ये सोडतात, त्याचा देखील दबाव आपल्या तुरीच्या बाजारात येत असतो. पण जर स्टॉकिस्ट यांनी स्टॉक सांभाळून ठेवला आणि काही महिने तो बाजारात आणलाच नाही तर त्याचा परिणाम देखील आपल्या तुरीच्या बाजारावर सकारात्मक होऊ शकतो, कारण बाजारामधला पुरवठा हा काही प्रमाणात कमी होतो. हे एकूणच अशा काही घटकांचा परिणाम आपल्याला तुरीच्या बाजारावर दिसून येत असतो. केवळ आयात निर्यात उत्पादन किंवा सरकारची धोरणं आपण ज्या ढोबळमानाने विचार करतो केवळ याच घटकांचा परिणाम नसतो, तर ज्या घटकांचा परिणाम आपण करत नाही किंवा आपला त्याचा थेट संबंध समजून घेत नाही तोपर्यंत आपल्याला तूर बाजारातील तेजी मंदीचा देखील अंदाज बांधता येणार नाही असं अभ्यासक सांगतायत. त्यासाठीच आपण आज या व्हिडिओतून नेमके कोणते घटक तुरीच्या बाजारावर परिणाम करतात, थोडक्यात कोणते घटक असे आहेत की ज्यामुळे तुरीचा बाजार ठरतो त्याचा आढावा घेतलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्याला आणखी काय माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून विविध शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.